सध्या छोट्या पडद्यावर नवनवीन मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येत आहेत. झी मराठीवर कमळी, वीण दोघांतली ही तुटेना तर स्टार प्रवाहवर हळद रुसली कुंकू हसलं या मालिका प्रेक्षकांचं मनोरंजन करण्यासाठी सज्ज आहेत. त्यामुळे आता या मालिकांमधून कोणते नवीन चेहरे दिसणार हे पाहण्यासाठी चाहते उत्सुक आहेत. काही नवोदित कलाकारांची सुद्धा मालिकेमध्ये वर्णी लागणार आहे. या मालिकांमधील तेजश्री प्रधान, सुबोध भावे, समृद्धी केळकर, अभिषेक रहाळकर यांसारख्या मुख्य भूमिका साकारणाऱ्या कलाकारांचे चेहरे समोर आले आहेत. अशातच आता आई कुठे काय करते फेम अभिनेत्री सुद्धा लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. आई कुठे काय करते फेम रुपाली भोसले लवकरच मालिकेतून प्रेक्षकांच्या भेटीला येणार असल्याच्या चर्चा सुरू झाल्या आहेत. यासंबंधी अभिनेत्रीने पोस्ट शेअर करत माहिती दिली. रुपालीनं तिचा फोटो शेअर करत कॅप्शनमध्ये चाहत्यांसाठी आनंदाची बातमी दिली आहे. रुपालीने फोटो शेअर करत लिहिलं की, पेशन्स is the key. त्यामुळे योग्य वेळी योग्य गोष्टी तुम्हाला नक्की मिळतात, कारण योग्य वेळी मिळालेली गोष्ट खूप सुंदर असते. Love life and life will love you back. लवकरच येते काहीतरी भन्नाट घेऊन मालिका की नाटक. सांगते लवकरच. तुमचं प्रेम आणि आशीर्वाद कायम माझ्या बरोबर असणारच आहे याची खात्री आहे, असं रुपालीने म्हटलं आहे. रुपालीच्या या कॅप्शनमुळे चाहत्यांची उत्सुकता शिगेला पोहोचली आहे. आता रुपाली भोसले मालिकेतून की नाटकातून प्रेक्षकांच्या भेटीला येणार हे पाहणं उत्सुकतेचं ठरणार आहे. जरी रुपाली मालिकेमधून झळकणार असली तरी ती पुन्हा खलनायिकेची भूमिका साकारेल का, असा प्रश्न उपस्थित राहतोय. यापूर्वी रुपालीने स्टार प्रवाह वाहिनीवरील आई कुठे काय करते या मालिकेमध्ये संजनाची मुख्य भूमिका साकारली होती. तिनं अनेक वर्ष प्रेक्षकांचं मनोरंजन केलं. त्याचबरोबर नुकतीच ती शिट्टी वाजली रे या कार्यक्रमात सुद्धा दिसली होती. आता ती कोणती भूमिका करणार बघणं उत्सुकतेच ठरणार आहे. जर तुम्हाला ही माहिती, हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, काहीतरी कमेंट करा आणि अशाच मनोरंजन विश्वातील माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.